बुलडाणा विधानसभेसाठी काँग्रेस राज्य उपाध्यक्ष संजय राठोड यांनी केला दावा बुलडाणा विधानसभाच्या जागेवर महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटानं दावा ठोकलाय बुलडाणा विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस सोबत राहिलेला आहे आजच्या परिस्थितीमध्ये बुलडाणा ही काँग्रेसचीच जागा आहे आणि या ठिकाणी बराच वेळ काँग्रेसचा आमदार राहिलेला आहे बुलडाणा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार निवडून येऊ शकतो कारण बुलडाणा विधानसभेत काँग्रेसची ताकद जास्त आहे ग्राउंड लेवल लेव्हलवर काँग्रेसचे संघटन व कार्यकर्ते सर्वात जास्त आहेत त्याचं उदाहरण लोकसभेत काँग्रेसने दिलेलं लीड आहे त्यामुळे प्रत्येक पक्ष निवडणुकीच्या वेळी असा आग्रह करतो त्यांना आग्रह धरू द्या मात्र आम्ही बुलढाणा विधानसभेसाठी आग्रही आहोत असं म्हणत बुलढाणा विधानसभेची जागा कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही असं काँग्रेसचे राज्य उपाध्यक्ष संजय राठोड यांनी म्हटलंय बघा असं आहे की एक एक जागा ही आता महत्त्वाची आहे कारण महाविकास आघाडीचं शासन महाराष्ट्रामध्ये येणं ही आजच्या काळाची गरज आहे आणि बुलढाणा मतदारसंघ हा पहिल्यापासूनच काँग्रेसच्या काँग्रेसच्या सोबत राहिलेला मतदारसंघ आहे बुलढाणा मतदारसंघात कधी काँग्रेसचा आमदार राहिला कधी शिवसेनेचा आमदार राहिला परंतु आजच्या परिस्थितीमध्ये बुलढाणा मतदारसंघामध्ये काँग्रेसचाच उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो कारण काँग्रेस पक्षाची ताकद ही बुलढाणा विधानसभेमध्ये सर्वात जास्त आहे त्याचं उदाहरण म्हणून लोकसभेमध्ये आम्ही जो लीड दिला ते तुम्ही बघू शकाल आणि ग्राउंड रिपोर्ट वर जाऊन चेक केलं तर सगळ्यात जास्त संघटन आणि सगळ्यात जास्त कार्यकर्ते हे काँग्रेस पक्षाचे बुलढाणा मध्ये आहे ज्यांनी त्यांनी जागा मागावा त्याचा प्रश्न असतो परंतु ही जी जागा, जागा आहे ही जागा आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही आहोत कारण ही जागा काँग्रेस पक्षाची जागा आहे आणि हे आमचं संघटन मजबूत आहे अशी मागणी तुम्ही पक्षाकडे केली अशी मागणी पक्षाकडे झालेली आहे याच्याबद्दल सर्व जितके आमचं हायकमांड आहे ते सगळे हायकमांड याबद्दल कन्व्हिन्स आहे की ही जागा कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडणार नाही दरम्यानच्या काळात जे थोडाफारीचे राजकारण झाले त्याच्यामुळे बुलढाणा विधानसभेवर शिवसेनेची ताकद कमी झाली असं म्हणताय तुम्ही बघा असं आहे की शिवसेनेमध्ये कार्यकर्ते होते परंतु स्थानिक आमदारांनी बंडखोरी केली ते लोक दुसरीकडे चालले गेले आणि त्यांच्यासोबत बरीचशी शिवसेना सत्तर ऐंशी टक्के शिवसेना ही त्यांच्यासोबत चालली गेलेली आहे त्याच्यामुळे ग्राउंड लेवलची रियालिटी तुम्ही तपासा तुम्हाला हे पद्धतीने माहित आहे की ग्राउंड लेवलवर कोणत्या पक्षाची ताकद जास्त आहे निश्चितपणे या ठिकाणी काँग्रेस पक्षाची ताकदी जास्त असल्यामुळे ही जागा आम्ही काँग्रेसकडेच ठेवणार आहे याच्यामध्ये कुठेही दुमत असल्याचं कारण नाही काँग्रेसकडे अनेक उमेदवारांनी ही जागा मागितली आहे आपण इच्छुक आहात हो सगळेच इच्छुक आहोत इच्छुक सगळ्यांनी राहिलंच पाहिजे जेव्हा पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं प्रामाणिकपणे काम करण्याचं काम सगळे कार्यकर्ते करतील